महाराष्ट्राने भाजप शिंदे गटाचा माज अखेर उतरवलाच. उद्धव ठाकरे, Sharad Pawar यांना संपवायला निघालेले फडणवीस स्वतःचाच पक्ष महाराष्ट्रातून संपवून बसले. ठाकरेंच्या पक्षाला शिल्लक सेना बोलणारे भाजप नेते स्वतः मात्र ठाकरेंच्या खासदारांच्या पुढे जाऊ शकले नाही. दोघांचे नऊ खासदार आले. तर दुसरीकडे ज्यांना साडेतीन जिल्ह्याचा पक्ष म्हणून चिडवायचे ते Sharad Pawar आठ खासदारांसह भाजपच्या शेजारी येऊन बसले. महाराष्ट्राच्या जनतेने दोन फुटलेल्या पक्षांच्या पंक्तीत भाजपला आणून ठेवलं. इथे स्वाभिमानी महाराष्ट्रात माज मस्ती उतरवून मिळेल. महाराष्ट्राचे प्रकल्प पळवले, मराठ्यांची, वारकऱ्यांची डोकी फोडली, त्या कर्माची फळं भाजपला आज भेटली.
सत्तेच्या माजाला महाराष्ट्राने नेहमीच ठोकरलंय, आज पुन्हा एकदा ठोकरलंय आणि महाराष्ट्राचा ताठकणा जिवंत आहे हे दाखवून दिलेलं आहे. हा जो मोदी विरुद्ध लढा होता, हुकुमशाही विरुद्ध लढा होता, भाजपच्या मुजोरी विरुद्ध लढा होता, त्याचं नेतृत्व यावेळी महाराष्ट्राने केलं, उद्धव ठाकरेंनी केलं, शरद पवारांनी केलं, राहुल गांधींनी केलं आणि मग हा संदेश सगळ्या देशामध्ये पसरला. चार राज्यातले निकाल मोदींची अडचण करणार आहेत, मोदींच्या जागा कमी करणार आहेत, मोदींना भाजपच्या बळावर स्पष्ट बहुमतही मिळणार नाही असं मंडळी वारंवार बोलत होती. आज नेमकं उत्तर प्रदेशात जे झालं तेच आधी महाराष्ट्रात घडलं, कर्नाटकात सीट थोड्या कमी आल्या पण तिथेही तेच घडलं आणि राजस्थान असेल, हरियाणामध्ये सहा चार झालेला आहे, सहा जागा इंडियाच्या निवडून आलेल्या आहेत, चार जागा एनडीएच्या निवडून आलेल्या आहेत. प्रत्येक राज्यामध्ये एक चंक मोदींपासून दूर गेलेला आहे, लक्षात ठेवा. अर्थात तरीसुद्धा नरेंद्र मोदींना आणि भाजपला अक्कल आली आहे असं मला वाटत नाही. पहिली मोठी बातमी आहे की भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. भाजपला स्वतःच्या बळावर दोनशे बहात्तर जागांपर्यंत पोहोचता आलेलं नाही. ही सगळ्यात मोठी बातमी आहे. ही मीडियाही दडवते, कारण मीडिया जास्त वेळा आकडे दाखवतोय, तो एनडीएचा दाखवतोय आणि एनडीएच्या जागा किती आल्या, एनडीएच्या जागा इतक्या आल्या, एनडीए दोनशे अठ्ठ्याण्णव पर्यंत पोहोचलेला आहे असं म्हणते, पण भाजप दोनशे बहात्तर पर्यंत पोहोचला नाही. ही खरी बातमी आहे. ही अजून मीडिया तेवढ्या ठामपणे ठळकपणे दाखवत नाहीये. तुम्ही गावागावात जाऊन सांगा की मोदीजींची लोकप्रियता कमी झालेली आहे, मोदीजींची लाट ओसरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये मोदींची लाट नाही.
अजिबात नाही. अरे भाजपला बहुमत मिळालं नाही हे तर मान्य करा आणि आधी स्वतःचा चेहरा आरशात पहा, मोदींनाही दाखवा. यांना जनतेने रट्टा दिला तरी हे काय सुधारित सुधारतील असं आजच्या त्यांच्या सत्कारावरून अजिबात वाटत नाही. आज बहुमताला काही जागा कमी दिल्या जनतेने, हा इशारा दिलेला आहे. विरोधकांच्या जागा वाढवलेल्या आहेत, हा इशारा दिलेला आहे एन डी ए. तो इशारा वाचण्यात तुम्ही कमी पडलात तर उद्या जनता बाहेरचा रस्ता दाखवेल. माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता निवृत्त व्हायची वेळ आलेली आहे. मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होऊ घातले आहेत. त्यांनी अडवाणींना जो नियम लावला, त्यांनी इतरांना जो नियम लावला तो त्यांनी स्वतःला लावला पाहिजे. आज केवळ इंडिया आघाडीचे कार्यकर्ते खुश नव्हते तर सर्वसामान्य माणसं खुश झाली होती. मी एकाला विचारलं, का रे बाबा तुला का आनंद एवढा झालाय? तेव्हा तो असं म्हणाला, आता मोकळेपणाने श्वास घेता येईल. म्हणजे सामान्य माणसाच्या मनावर सुद्धा मोदीजींच्या मशीनचा दबाव होता. आपण काही बोललो तर सरकार आपल्याला पकडून नेईल का, तुरुंगात टाकेल का, अशी भीती त्यांना वाटत होती. राहुल गांधींची चेष्टा केली त्यांनी, राहुल गांधींना तुच्छ लेखलं, हिणवलं, आजही करतायत. पण राहुल गांधी कुठून कुठे आले बघा. आज राहुल गांधींना बहुमत मिळालं नसेल पण निवडणूक खऱ्या अर्थाने राहुल गांधी आणि त्यांच्या इंडियातल्या सहकार्याने जिंकलेली आहे. आधी आपण आकडे बघूया. दोनशे ब्याण्णव जागा मिळाल्या आहेत एन डी एला. भाजपच्या जागा या क्षणाला दोनशे एकोणचाळीस आहेत. त्यांच्याबरोबर टी डी पी आणि जे डी यू आहे. टी डी पीला चौदा जागा मिळालेल्या आहेत, जे डी यूला बारा जागा मिळाल्या आहेत, म्हणजे सव्वीस जागा या आहेत. बहुमत भाजपला मिळालेलं नाही. आणि हे जे दोन पक्ष आहेत, टी डी पी आणि जे डी यू, हे दोघंही मुरलेले राजकारणी आहेत. हे आपल्या सव्वीस जागांच्या जोरावर मोदींना नाचवू शकतात हे लक्षात घ्या. यापुढचं सरकार हे मोदींच्या आदेशावर फक्त चालणार नाही. मोदींना आपल्या मित्रपक्षांचा ऐकावं लागेल. अनेक वेळा मित्रपक्षांचा दबाव येईल, जसा तो वाजपेयींवर येत होता, जसा तो व्ही पी सिंग यांच्यावर येत होता. माझं तर म्हणणं आहे, इंडिया आघाडीने काहीच करायची गरज नाही. जे काय होतंय ते पाहत राहा, लोकांचे प्रश्न घेऊन लढत राहा. पाच वर्षांनी तुमचं सरकार येईल. आणि मनमोहन सिंग म्हणाले शंभर टक्के खरं आहे की मोदींनी आपल्या विषारी प्रचाराने आणि त्यांच्या भाषेने पंतप्रधान पदाची गरिमा, प्रतिष्ठा कमी केलेली आहे. मला एक विचारायचं आहे तुम्हाला, अगदी नेहरूंपासून मोदींपर्यंत सगळ्या पंतप्रधानांची नावं घ्या आणि सार्वजनिक व्यासपीठावरून पंतप्रधान झाल्यावर इतक्या गलिच्छपणे बोलणारा, इतकं खोटं बोलणारा दुसरा पंतप्रधान मिळा मिळतोय का तुम्हाला? मला सांगा. एक नाव खाली लिहा तुम्ही कमेंट्समध्ये.
नेहरूंपासून सगळी नावं घ्या. भाजपवाले खोटं बोलण्यात पटाईत आहेत, ते उद्यापासून सांगतील एन डी एला बहुमत मिळालं ते आमचंच यश आहे, आमचा वोट पर्सेंट वाढला ते आमचं यश आहे. पण तुमचा वोट पर्सेंट तीन टक्क्यांनी वाढला, तुमच्या मित्रांचा कमी झाला. काँग्रेसचा वोट पर्सेंट काँग्रेस आणि मित्रांचा मिळून जवळजवळ नऊ टक्क्यांनी वाढला आहे, त्याचं काय कराल? हे प्रश्न भाजपला कोणी विचारत नाहीत. आमचे पत्रकार गोदी मीडिया झालेले आहेत. आता कंटाळा आलाय मोदींचा. मोदींकडून ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत, तर कशाला लोक मोदींना मतं देत राहतील? आणि यांचं म्हणणं काय, टीना फॅक्टर आहे. टीना फॅक्टर, टीना फॅक्टर म्हणजे काय? T I N A, there is no alternative. तुम्ही काय सांगताय पर्याय नाही, आम्ही आमचा पर्याय तयार करू. जनतेमधून पर्याय पुढे येतो, बाकीचे नेते तयार होतात, जसे राहुल गांधी झाले, उद्धव ठाकरे झाले, Sharad Pawar तर जुने जाणते आहेत. जो पर्याय उपलब्ध होता त्याच्या पाठीशी आज लोक उभं राहिलेले आहेत. तेव्हा आम्हाला बहुमत मिळालं असं म्हणून फसू नका. भाजपला बहुमत मिळालेलं नाही. एन डी एच्या पक्षांच्या कुबड्या घेऊन तुम्ही उभे आहात, कधी पडाल हे सांगता येत नाही. पुढचं राजकारण काय आहे ते मी आज बोलणार नाही, पण पुढच्या काळात कमजोर झालेल्या मोदी सरकारचं मोदी सरकारची पावलं कशी आणि कुठे पडतात ते आपण बघत राहूया. आज भारतीय जनतेने हे सांगितलंय मोदींना, तुमची दडपशाही चालणार नाही, निरपराधांना तुम्ही तुरुंगात डांबता, विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुम्ही तुरुंगात डांबलत, हे आम्हाला पसंत नाही. तुम्ही सभ्यपणे वागला नाहीत तर आम्ही तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवू. माझं म्हणणं आहे मोदींना हा इशारा आहे, तो त्यांनी लक्षात घ्यावा आणि आपल्यात सुधारणा कराव्यात. त्या नाही झाल्यात तर काय होईल हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
अशोक आव्हाड म्हणतात, महाविकास आघाडीचे विजयाचे श्रेय आपण फडणवीस यांना द्यावे. हितेंद्र गोसावी म्हणतात, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस या माणसाचा अहंकार उतरवल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे कोटी कोटी आभार. आम्हाला टरबूज फोडायचं होतं ते फुटलं, आम्ही धन्य झालो. नितीन काशीद म्हणतात, दोन पक्ष फोडून तो पुन्हा आला, तोही संपला आणि जाताना पक्षही संपून गेलाय.